मित्रांनो, मी साठे कॉलेजमध्ये आली आहे आणि इथे माध्यमगड म्हणून एक उपक्रम चालू आहे. त्यामुळे सहजच माझ्या मनात आलं की नेमकं शिवरायांबद्दलच्या किंवा त्यांच्या गडांबद्दलची माहिती किती आहे मुलांना. चला आपण विचारूया. माध्यमगड या उपक्रमामध्ये मी आत्ता आली आहे आणि अर्थातच महाराजांच्या गडांबद्दलची माहिती जर इथे असेल तर एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारलाच पाहिजे. तुझं नाव?
रुबीना पठाण.
रुबीना, मला सांग, महाराजांच्या राज्याची किंवा महाराजांच्या स्वराज्याची 26 वर्ष राजधानी असणारा किल्ला कोणता?
नाही माहिती.
नाही माहिती? तुला माहिती आहे? काय करता इथे दिवसभर उभ्या राहून तुम्ही? माहिती आहे?
रायगड.
26 वर्ष नाही, 26 वर्ष राजधानी असणारा किल्ला कोणता? त्या 26 वर्षानंतर रायगड झाला होता, जेव्हा महाराजांचा अभिषेक रायगडावर झाला. त्याच्या आधी.
Rajgad. Rajgad.
नक्की आहेस?
Kind of.
Kind of आलं का परत? काइंड ऑफ इथेच तर आपण गणतो ना जरा. विचारते ना, थांब अजून. हो आली माझ्याकडे आली, आता मी काय करू, कुठे जाऊ, कुठे पळू? मला सांग, 26 वर्ष महाराजांच्या राज्याची राजधानी असणारा किल्ला कोणता?
Rajgad.
राज्यगड हा कुठला किल्ला होता ग?
प्रतापगड.
प्रतापगड. नाही, चुकीचं उत्तर आहे.
नाही, चुकीचं.
इकडे तुझं नाव सांग. संदीप, काय काय माहिती घेतलीस किल्ल्यांची?
वसईचा किल्ला आहे, त्याच्याबद्दल त्या लोकांनी सांगितलं, माध्यमगडवाल्यांनी ऑर्गनाईज केलं.
बघा, तुम्ही बघू शकता वसईचा किल्ला. ये ना इथे पुढे. खूप सुंदर किल्ला मांडलाय, खरंच फार स्तुत्य उपक्रम आहे. पण नेमका इतिहास मात्र मांडलेला आहे की नाही मला माहिती नाही. तुला माहिती आहे का महाराजांच्या राज्याची 26 वर्ष राजधानी असणारा किल्ला कोणता?
26 वर्ष राजधानी असलेला किल्ला असं माहिती नाही मला.
कसा? मग हे पाहिल्यानंतर तुला काहीच कळलं नाही यातून?
नाही, मी सध्या पाहतोय, मी त्याला अजून विचारलं नाही इतिहास.
अजून माहिती घेतली नाही.
नाही, मी फक्त स्ट्रक्चर बघ.
पण काय गरज, म्हणजे महाराजांच्या कर्तृत्वाची किंवा त्यांच्या कामाची माहिती घेण्यासाठी आपल्याला अशा कुठल्या उपक्रमांची अजून गरज भासते, हे दुर्दैव नाही का आपलं?
हो, ते तर आहेच.
लहानपणापासूनच माहिती पाहिजे ना या छोट्या छोट्या गोष्टी.
हो, ते पण आहे.
त्यांचा जन्म कुठल्या किल्ल्यावर झाला होता माहिती आहे?
शिवनेरी.
ते माहिती आहे ना? त्याच्या पुढची माहिती कधी घ्यायची मग?
मग आता घेतोय.
आत्ता घेतोयस, आत्ता उगवला मुहूर्त तुझा, हरकत नाही. तुझं नाव काय रे?
ऋतिक शिबे.
ऋतिक.
शिबे.
ऋतिक, बर, काय काय माहिती घेतलीस इथे?
हां. सगळ्या गडांमध्ये माहिती घेतली इकडे.
हो, मग मला सांग, 26 वर्ष राजधानी असणारा किल्ला कोणता बरं?
हो. Rajgad.
Rajgad. नक्की आहेस?
हां हां.
तुला कसं काय माहिती?
वाचलंय.
कुठे वाचलंस पुस्तक?
पुस्तकामध्ये.
आणि त्याच्यानंतर कोणती राजधानी झाली?
त्याच्यानंतर त्याच्यानंतरचं नाही वाचलं. <chuckles>
26 वर्ष कोणती झाली ते माहितीये, त्याच्यानंतरचा कुठला झाला ते माहिती. किती सोपं आहे रे. rajgad जर 26 वर्ष असेल तर त्याच्यानंतर एकच किल्ला होता ना जो राजधानी होता महत्वाचा, रायगड ना?
रायगड. हां.
बरोबर आहे, हे उत्तर बरोबर आहे. महाराजांच्या स्वराज्याची 26 वर्ष राजधानी असणारा किल्ला rajgad, जे बरोबर उत्तर तिने दिलं होतं. आणि त्याच्यानंतर राजधानी झालेला किल्ला म्हणजे रायगड, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. अजून एक छोटासा प्रश्न इथेच विचारते, rajgad आणि रायगडातला फरक सांग ना मला, किंवा दोन्हींचं महत्व सांग. एक तर महत्व आहेच की दोन्ही किल्ले महाराजांच्या स्वराज्याची राजधानी होते, त्याच्या पलीकडे काय जाईल अजून? rajgad हा किल्ला पुण्यात होता, रायगड हा रायगड जिल्ह्यात होता, बरोबर?
हो.
रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक झाला.
राजाभिषेक झालेला.
एवढी सुद्धा पुरेशी आहे माहिती, हो की नाही?
हो.
चला, धन्यवाद.